दोघात एक वाद झाला आणि आरुषीचा शेवट झाला. कराडमध्ये आणखी एका दाऊदने प्रेयसीला संपवलंय. उरणमधील यशस्वी शिंदेचं प्रकरण ताजं असतानाच कराडमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कराडमधील एका मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या आरुषी सिंह नावाच्या तरुणीला इमारतीवरून ढकलून देत त्याची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर कराडमध्ये खळबळ उडाली आहे. आरुषी ही मूळची हरियाणाची असून प्रियकर ध्रुव छिक्कारसोबत कराडमधील कृष्णा मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्या वर्षाला शिकत होते. दोघेही दिल्लीमध्ये एकत्र शिक्षण घेत होते. तेव्हापासूनच दोघांचं एकमेकावर प्रेम होतं. त्यानंतर दोघांनी एकत्रितच कराडमधील कृष्णा मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. ध्रुव कृष्णा मेडिकल कॉलेजजवळ असलेल्या सन सिटी बिल्डिंगमध्ये राहत होता. 31 जुलै रोजी ध्रुवने आरुषीला आपल्या फ्लॅटवर बोलावून घेतलं होतं. तो आरुषीवर संशय घेत होता. तुझं दुसऱ्या मुलासोबत प्रेमसंबंध आहेत असं म्हणत ध्रुव आणि आरुषी यांच्यात जोरात वादावादी झाली. त्यानंतर प्रियकर ध्रुवने आरुषीला दुसऱ्या मजल्यावरून खाली ढकलून दिले. यात तिचा जागीच मृत्यू झाला. यावेळी झालेल्या झटापटीत ध्रुव देखील जखमी झालाय. त्याचा पाय मोडला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रात्री उशिरा आरुषीची आई कराडमध्ये दाखल झाली. त्यानंतर मध्यरात्री 103 प्रमाणे ध्रुववर गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी ध्रुववर रुग्णालयात उपचार सुरू असल्याने अद्याप त्याला अटक झालेली नाही.